आलेली आहे. मालेगाव तालुका आहे माझा. माझं नाव संगीता तुकाराम कचवे आहे. आणि खरंच आज विचार करा, आज आपण अशा वातावरणात आहोत की जिथे पाऊस पाऊस पडत आहे, खुर्च्या घेतल्या घेऊ द्या, मंडप काढला काढू द्या, याची काहीच खंत नाही. कारण की आपण या महाराष्ट्रातले आहोत की ज्या महाराष्ट्रात ज्या सावित्रीबाईंनी खूप छळ सहन केला, पण तिने तिचा निर्णय लावला, त्या आपण महाराष्ट्राच्या मातीतल्या आहोत. त्या सावित्रीबाई, त्या जिजाऊच्या आणि त्या झाशीच्या राणीच्या, तसंच हिरकणी, हिरकणी जी आपल्या बाळासाठी गडावर, गडाचे दरवाजे बंद झाले तरी तिनं आपल्या बाळाला दूध देण्यासाठी गड चढून गेली. त्या महाराष्ट्राच्या मातीतल्या आपण आहोत, त्या महाराष्ट्राच्या मातीतल्या आपण महिला आहोत. आपण हरायचं नाही, आपण लढायचं. कारण काही जरी आले संकट तर आपल्याला बोध दिलेला आहे. आपल्या त्या थोर स्त्रियांनी आपल्याला तो बोध दिलेला आहे. आपल्याला लढायचं आहे. कशासाठी? आपल्या हक्कासाठी, आपल्या हक्कासाठी. आपण ज्यावेळेस या उमेद अभियानामध्ये काम करत होतो तर फक्त आपण मानधन, मानधन हे आपल्याला काही यावर आपलं काही घर पूर्ण चालायचं नाही. फक्त कारण की आपल्याला आपल्या गावातील महिला सक्षम करायची होती, सक्षमीकरण करायचं होतं. अहो, आज जर एक महिला सक्षम झाली तर तिचं कुटुंब सक्षम होते आणि एक कुटुंब जर सक्षम झालं तर एक गाव सक्षम होते आणि एक गाव जर सक्षम झालं तर हा देश सक्षम होते. हा सरकारनं विचार केला पाहिजे आणि आज आमच्या अभियानाला न्याय दिला पाहिजे, हे मी सरकारला विनंती करते. अहो, जिथे सक्षमीकरणाचा विषय आहे, महिला सक्षमीकरण झाली पाहिजे, महिला सक्षमीकरण झाले पाहिजे. मग आम्ही सक्षमीकरण करत आहोत ना? अहो, आम्ही ग्रामीण भागातला अशा महिला आहोत की फक्त 10वी ते 12वी शिकलेलो आहोत. आम्हाला एवढं ज्ञान नसून आम्ही कोणत्या कामातही सक्सेसफुल आहोत, पूर्ण करत आहोत. शासनाचे पूर्ण कामे आम्ही पूर्ण करत आहोत. मग शासनानं आम्हाला त्या महिलाला सक्षम करण्यासाठी आज उभं केलेलं आहे. मग ते सक्षमीकरण आम्ही करून आम्हाला ते जे रोपटं लावलं आम्ही उमेदचं, त्या रोपट्याचे फांद्या पूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचल्या आणि त्या फांद्याचे ज्यावेळेस सावली घेण्याचा वेळ आलेला आहे, तो ते झाडच तोडण्याचा प्रयत्न जर शासन करत असेल तर हे शासन कसं आहे? हे शासन कसं आहे? मला शासनाला एकच म्हणायचं आहे की आम्हाला न्याय दिला पाहिजे. आम्ही हक्क मागत आहोत आमचं स्वतःचं आहो. आम्ही फुकटचं नाही, आम्ही स्वतः काम करत आहोत, आमचा त्याचसाठी आमचा न्याय मागत आहोत. आणि खरंच आज खरं विचार करा, काही काही महिला अशा आहेत की त्यांचं कुटुंब फक्त आव त्या महिलावरच चालते, कारण की त्या घर परिवारातले तिचे पती हे काही व्यसनी असतात, व्यसनाधीन असतात, तर तिला तिचं कुटुंब फक्त तिच्या उपजीविकेवर, तिच्या कमाईवर चालवावं लागते. हे शासनाला समजते का?
प्रत्येक महिलाच्या अंगात काहीतरी आमचा गुणधर्म आहे, तो उभा आम्ही केलेला आहे, या कॅडरनं उभा केलेला आहे. अहो, आज आमच्या गावातील ग्रामीण भागातील प्रत्येक महिलाची उपजीविका आम्ही कॅडरनं उभी केलेली आहे. आम्ही कोणत्या कामामध्ये कमी आहोत? आम्ही शासनाला सक्षमीकरणाचा पूर्ण हक्क आम्ही महिलांना बनवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आम्हाला सरकारला एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला मागे घेऊ नका, काऊन की if a women become empowered, her family become empowered, family become empowered, village become powered the future. एक महिला जर सक्षम झाली तर तिचं कुटुंब सक्षम होईल आणि एक कुटुंब जर सक्षम झालं तर गावही सक्षम व्हायला वेळ लागणार नाही, भविष्यात देशही सक्षम होईल. फक्त महिलाच ही सक्षम करू शकते. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धरी. अहो, जिजाऊ नसता तर छत्रपती शिवाजी राजासारखा राजा नसता आणि स्वराज्य नसते. म्हणून म्हणतात, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धरी. म्हणून स्त्री ही घडली पाहिजे आणि आपला हा देश स्त्रीनेच घडवलेला आहे. म्हणून शासनाने स्त्रीची ही मान्यता आहे, एवढंच आम्हाला मागणं आहे की आमच्या उमेदला न्याय द्यावा, हक्क द्यावा, आम्हाला शासनामध्ये कायमस्वरूपी करून घ्यावं. धन्यवाद. बस एक फक्त मी स्वतः एक आमच्या अभियानातलं गीत तयार केलं, फक्त एकच कडवं म्हणते. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, आमचे अभियान, आमचे अभियान, आमचे अभियान, आमचे अभियान, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हो, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, आमचे अभियान, आमचे अभियान, तुम्ही घ्या हो जाणून आम.